नमस्कार. महापारेषणमध्ये जॉईंट झालेल्या विद्युत सहाय्यकांचे आणि महापारेषणच्या लिस्टला लागलेल्या विद्युत सहाय्यकांचे, या सर्व विद्युत सहाय्यकांचे अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. तुम्ही भरपूर अभ्यास करून, भरपूर कष्ट करून हा खाकी शर्ट तुमच्या अंगावरती आता चढवणार आहात. परंतु हा विद्युत सहाय्यक ही पोस्ट भेटल्यानंतर आपण काय केलं पाहिजे आणि काय करू नये याच्यासाठीच हा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे. का? कारण भरपूर विद्युत सहाय्यक जेव्हा विद्युत सहाय्यक ह्या पोस्टवर असताना त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे, काही लोक मृत्युमुखी पडले तर काही अपंग झाले. म्हणून हा व्हिडिओ त्यांच्यासाठी जे आता विद्युत सहाय्यक म्हणून जॉईन झाले आहे. विद्युत सहाय्यक म्हणून तुम्ही जेव्हा जॉईन होतात तर तुमच्या पदामध्येच आहे सहाय्यक, तुम्ही सहाय्यक आहात. अनेक जण भरपूर ठिकाणी महापारेषण, वितरण किंवा निर्मिती किंवा इतर प्रायव्हेट कंपन्यांमध्ये अप्रेंटिसशिप करून किंवा भरपूर ठिकाणी कंत्राटी कर्मचारी होते आणि ते आता इथंशी कामाला लागले. त्यामुळं मला इलेक्ट्रिकल सिस्टीमचं सर्व काही माहीत आहे, मी पहिल्यापासून इथे काम करतोय, त्यामुळं मला सर्व जमतं. म्हणून लगेच जॉईन झाल्या झाल्या आपण एक्स्ट्रा हाय व्होल्टेज, हाय व्होल्टेज या ठिकाणी उद्योग काम करायचं, एकटे काम करायचं नाही. तुमच्या आधी त्या संस्थेमध्ये महापारेषण, महावितरण त्या संस्थेमध्ये भरपूर परमनंट कर्मचारी आहेत, कंत्राटी कर्मचारी आहेत, अधिकारी वर्ग आहेत, त्यांना त्या कामाबद्दल भरपूर काही माहीत आहे, ते त्या कामामध्ये भरपूर प्रगत आहेत, अवगत आहेत, कसं काम केलं पाहिजे याची त्यांना जाणीव आहे आणि तुम्ही तिथशी सहाय्यक ह्या पदावरती लागला आहात. म्हणून लगेच आपण मला ट्रान्सफॉर्मरचे दिवे मारता येतात, मला SF6 ब्रेकरचं माहिती आहे, 100 kVचं ब्रेकरचं मला सर्व काही समजतं, मला HT लाईनचं समजतं, मला जॉईंट मारता येतो, मला केबलचं काम करता येतं. 100% हे काम तुम्हाला करता येत असेल तर उत्तमच आहे. तुम्हाला तुमच्या ह्या गोष्टीचा फायदा महावितरण, महापारेषण या कंपनीला होणार आहे. परंतु तुम्ही आता नवीन आहात, तुम्ही काम करत असताना मला हे येतं असं जर तुम्ही करायला जाल तर तुमच्याकडून चुकी होऊ शकते, किंवा तुम्ही एकटे काम करायला जाल तर तुमच्याकडून तुमचा ॲक्सिडेंट होऊ शकतो किंवा तुमच्या मुले दुसऱ्यांचा ॲक्सिडेंट होऊ शकतो. त्यामुळं एक लक्षात ठेवा, आपलं पद आहे विद्युत सहाय्यक. त्यामुळं या दोन्ही ठिकाणी एक्स्ट्रा हाय व्होल्टेज असू दे किंवा हाय व्होल्टेज म्हणजे 22 kV असू दे, 100 kV असू दे, ह्या सर्व ठिकाणी काम केलं जातं. महावितरणमध्ये तर 230 पासून 440 व्होल्ट पासून 22 kV पर्यंत किंवा 11 kV या ठिकाणी काम असतं. पारेषणला एक्स्ट्रा हाय व्होल्टेजचं काम असतं. त्यामुळे तुम्हाला एकच सांगणं आहे का तुम्ही एकटे असताना ह्या ठिकाणी काम करायचं नाही, तुमच्यासोबत ज्या माणसाला 100% नॉलेज आहे त्या माणसासोबतच काम करायचं, नाहीतर तुमचा अपघात होऊ शकतो किंवा तुमच्या मुळे इतरांचा अपघात होऊ शकतो. त्यामुळे अति शहाणपण करायचं नाही.
तुम्ही विद्युत सहाय्यक आहात. हे झाले कणकर शब्द तुमच्यासाठी. दुसरा विषय, तुम्ही आता एकदम स्टँडर्ड कंपनीमध्ये महावितरण महापारेषण या ठिकाणी जॉईन झाला. या ठिकाणी अनेक युनियन काम करतात. युनियन म्हणजे काय, कर्मचाऱ्यांची बाजू मांडणारी, अधिकाऱ्यांची बाजू मांडणारी, अशा भरपूर युनियन इथेशी बाजू मांडणारे इथे काम करतात. 26-27 युनियन आपल्या या ठिकाणी आहेत. आपण गेल्या गेल्या अनेक कायमस्वरूपी कर्मचारी भेटतील आपल्याला, युनियन लीडर भेटतील, अधिकारी वर्ग भेटेल. जो म्हणून माझ्या युनियनमध्ये आहे, तो म्हणून माझ्या युनियनमध्ये आहे, असं प्रत्येकाला अनुभव येणार नाही. पण ज्या सर्वांना एकच सांगणे, तुम्ही ज्या ठिकाणी जॉईनिंग झाल्यानंतर पहिले 2, 3, 5, 6 महिने तुम्ही बघा आपल्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न, आपल्या विद्युत सहाय्यकांचे प्रश्न कोण चांगलेपणे हाताळतोय. उद्या जर आपला काही प्रश्नावरती किंवा आपल्यावर काही कधी गोष्ट आली तर आपली बाजू कुठली युनियन चांगली मांडू शकते हे तिथे असणारे कर्मचाऱ्यांसोबत तुम्ही राहा 1 महिने, 2 महिने, 3 महिने, मग तुम्ही निवडा की मला ह्या संघटनेमध्ये प्रवेश करायचा आहे. भरपूर मोठे मोठे संघटना आहेत, तुम्ही ज्यांचं नाव टीव्हीवर ऐकता तशा संघटना आहेत. वर्कर्स फेडरेशन, महाराष्ट्र कामगार सेना, मागासवर्गीय युनियन, महाराष्ट्र नवनिर्माणची युनियन, तांत्रिक युनियन, कामगार संघ, म्हणजे ज्या युनियन महाराष्ट्राभर गाजल्यात नाही तर देशाभर गाजल्यात अशा युनियन आपल्या ह्या कंपनीमध्ये MSEB मध्ये आहेत. त्यामुळे तुम्ही कुठली संघटना कुठल्या क्षेत्रामध्ये जास्त प्रभावी आहे याचं ज्ञान घेऊनच त्या संघटनेचं सदस्यपद घ्या. तसंच अनेक ठिकाणी पतसंस्था काम करतात. पतसंस्थेचं देखील तुम्हाला हेच सांगणे तर तुम्ही पहिली माहिती घ्या कुठली पतसंस्था चांगली आहे, नंतर त्याचं सदस्यत्व घ्या. एकदा तुम्ही जॉईन व्हाल किंवा सदस्यत्व घ्याल किंवा सभासद व्हाल, नंतर तिथून तुम्हाला पाय काढणं अवघड होऊन जाईल. म्हणून या गोष्टीचा पहिला माहिती घ्या, नंतर तिथं एखाद्या ठिकाणचं सभासद व्हा. दुसरी गोष्ट, तुमचा मोबाईल नंबर, आपल्याकडे 2G 2 2 SIM 3 सिमचा मोबाईल आहे, परंतु तुम्ही इथे जॉईन झाला तर एक परमनंट मोबाईल नंबर ठेवायचा का त्या मोबाईलला रेंज तर त्या ठिकाणी असली पाहिजे ज्या ठिकाणी तुम्ही काम करता, आणि तेच रेंज आपल्या गावावर सुद्धा असली पाहिजे. कारण तुमचा तो नंबर कायमस्वरूपी तुमच्या CPF ला असू दे, तुमच्या भरपूर ठिकाणी तोच मोबाईल नंबर तुम्ही द्या. एक मोबाईल नंबर आणि ईमेल ID. जर नसेल कुठला जर थातूर मातूर असेल मोबाईल नंबर, कुठेशी रमीला जॉईन केलाय, कुठेशी नेटफ्लिक्सला केलाय, असे मोबाईल नंबर देऊ नका. तो मोबाईल नंबर तुमच्या बँकेला लिंक असणार आहे, तो तुमच्या भरपूर ठिकाणी तो लिंक असणार आहे. भविष्यात तुम्हाला जरी आता पेमेंट कमी असला तरी तुमचा पगार लाख रुपये होणार आहे. व्हिडिओ मी बनवत आहे, तुम्ही बघितला असाल, तुमचा व्हिडिओ लाख रुपये होणार आहे. मग त्या लाख रुपयाच्या पगाराला त्या बँकेच्या अकाउंटला तुमचा तो नंबर असणार आहे. त्यामुळं आलतू फालतू नंबर जिथे कुठे सबस्क्राईब असेल तर तो नसेल तर नवीन घ्या, ईमेल ID नवीन बनवा आणि नवीन सर्व आपली नवीनपणे सुरुवात करा. उगाचच चुकीच्या ठिकाणी अडकू नका. तसेच अनेक ठिकाणी महापारेषण असू दे किंवा महावितरण असू दे, अनेक ठिकाणी कॉलनी आहेत, तुमच्या तुमच्या कंपनीच्या कॉलनी आहेत. तुम्हाला सॅलरी कमी आहे त्यामुळे HRA पण कमी आहे किंवा भेटतच नाही विद्युत सहाय्यक असताना. त्यामुळे जर तुम्हाला कॉलनीमध्ये जर राहायची व्यवस्था होत असेल तो कॉलनी निवडा. कॉलनीमध्ये तुम्ही सेफ राहाल. कधी कधी काय असतं, अचानकपणे आपल्याला आपले वरिष्ठ अधिकारी किंवा कर्मचारी फोन करून बोलवतात, ये काम करायला जर जास्तीचं काम असेल तर किंवा पावसाळी काम करायचं असेल तर तुम्हाला ते काम जरी जड वाटत असेल तरी तुम्हाला ती माहिती होऊन जाईल का जे काम दिवसा असतं तेच काम रात्री किती अवघड असतं किंवा जे काम रात्री अवघड असतं ते दिवसा किती सोपं असतं याची जाणीव तुम्हाला होईल. कारण तुम्हाला भविष्यामध्ये फर्स्ट सेकंड नाईट ह्या तिन्ही शिफ्ट करायचे आहेत. त्यामुळे तुम्ही कॉलनी असेल तर कॉलनी 100% निवडा. दुसरा विषय मेडिक्लेमचा. मेडिक्लेममध्ये तुमची 4-5 माणसं असतात, आई वडील असाल, तुम्ही असाल किंवा तुमचे लग्न झाले असेल ते असेल तर तुम्ही ती सर्व या गोष्टी त्याच्यामध्ये ॲडिशनल करा. मेडिकलचा तुम्ही वापर करून तुमच्या घरच्यांचा देखील आयुष्य किंवा आरोग्य चालवू शकता. परंतु सांगणं एकच आहे, हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकच आहे का तुम्ही विद्युत सहाय्यक लागल्यानंतर तुम्ही इलेक्ट्रिकल सिस्टीममध्ये काम करणार आहात. 230 व्होल्टेज ते 440 एक्स्ट्रा व्होल्टेज किंवा त्याच्या पुढे, तर त्यामुळं तुम्ही काम करत असताना तुमचा जीव आणि दुसऱ्यांचा जीव सांभाळून काम करा. नक्कीच तुमची ट्रेनिंग होईल. जसं की नाशिकच्या ट्रेनिंग सेंटरला, पडग्याच्या महापारेषणचं तिथं ट्रेनिंग सेंटर होईल. त्या ट्रेनिंग सेंटर जेव्हा तिथं होतं ना, तिथं अजिबात सटरबाजी करायची नाही. तिथलं नॉलेज एकदा डोक्यात घुसवायचं आणि आयुष्यभर सुरक्षित राहायचं. ही नोकरी जेवढी भारी आहे ना तेवढीच फक्त यामध्ये एकच गोष्ट आहे का तुम्ही तुमची सुरक्षितता घ्यायची, तुमची आणि तुमच्या जवळच्या कर्मचाऱ्याची, तरच ही नोकरी तुम्हाला आयुष्यभर किंवा तुम्ही 1 लाख रुपये पगारापर्यंत पोहोचणार आहात, तरच तुमची तुमची फॅमिली तुम्ही सुखी ठेवणार आहात. उगाचच मला सवय आहे तंबाखू खायची, गुटखा खायची, दारू प्यायची, ह्या गोष्टी ह्या नोकरीवरती करायच्या नाही. तुमचा CR विद्युत सहाय्यक म्हणून 3 वर्ष चांगलाच असला पाहिजे. हे व्यसन करून जर तुम्ही नोकरीवरती अडकलात तर तुम्ही बडतर्फ होऊ शकता, घरी बसू शकता, लक्षात घ्या. त्यामुळं तुमचं अभिनंदन सुरुवातीला केलं, 2 शब्द तुम्हाला तुमच्या कानावरती टाकलेत, नक्कीच तुम्ही ते कायमस्वरूपी मेंदूत ठेवून तुम्ही तुमचा 3 वर्षाचा कालावधी पूर्ण करून भविष्यामध्ये technician, senior technician, lineman, foreman होण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. विद्युत सहाय्यक म्हणून जे लागले आहेत त्यांनी हा व्हिडिओ बघितला असेल तर तुमच्या मित्राला पाठवा, जे वेटिंग लिस्टला आहेत त्यांना देखील पाठवा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही पण बघत असाल तर तुमच्या परिचयाचे जे विद्युत सहाय्यक म्हणून लागले आहेत त्यांना देखील पाठवा. अनेक विद्युत सहाय्यकांना आता जे विद्युत सहाय्यक आहेत त्यांच्या बदलीचं काहीतरी GR निघाला आहे, तो सुद्धा तुम्ही वाचा. म्हणजे जे आहेत त्यांना तुमच्या बदलीसाठी सोय केली आहे सरकारने. आणि नवीन विद्युत सहाय्यक लागले, पुन्हा तुमचं अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. Thank you.